का हो, बोला की.
अहो काय नाही, तुमच्याकडेच काम होतं म्हणून आलो होतो भेटायला.
का हो, कसलं काम होतं?
ते आबायची काल वाईट बातमी घडली, त्यामुळे जरा वाईट वाटलं, म्हणून म्हणलं चला जावं घराकडं. आणि माझं बी एक 5-6 महिन्याखाली आबाने 5 लाख रुपये घेतलं होतं, म्हणलं बघूया काही मिळतेत का नाही, आणि तुमच्या बी कानावर घालावं म्हणून आलो होतो भेटायला.
हे बघा, आबानं तुमच्याकडे पैसे घेतलं नाही घेतलं आम्हाला काय माहित नाही. आम्ही काय तुमचे पैसे देऊ शकत नाही कडे.
अहो असं कसं म्हणताय तुम्ही? व्यवहार आहे का काय? हां, पैसे तर द्यावंच लागतील तुम्हाला.
अहो मस्त तुमचं खरं आहे, पैसे द्यावं लागतील, पण आम्हाला माहितीच नाही. तुम्ही आजपर्यंत आमच्या कधी दारात आला नाही, काय नाही, आणि आबा बी काय म्हणलं नव्हतं आम्हाला तुमचे कुठे पैसे घेतले ते. आम्ही कसं द्यायचे पैसे तुमचं सांगा बरं.
अहो आबावर माझा विश्वास होता म्हणून मी आबाला पैसे दिलं, पण आबाचं आता ही मधीत असं होईल म्हणून कुणाला माहिती? हां, बरं झालं ते झालं, पण आता तुम्ही आहेत मागं, मग पैसे तुम्हाला मागणार नाही तर कुणाला मागणार? हां, पैसे तर तुम्हाला द्यावेच लागतील, मला काही सांगायचं नाही.
हे बघा, मी तुमचं सगळं बोलणं ऐकलंय. हो काही 50,000 रुपये आहेत ते घ्या, राहिलेल्या पैशाची मी तुमची 10-15 दिवसांनी व्यवस्था.
तुम्ही कोण हो?
अहो मी आबांची मुलगी आहे.
हे पैसे राहू द्या तुमच्याकडंच, मी पैसे घ्यायला नाही, पैसे द्यायला आलतो. मागच्या 6 महिन्यापूर्वी मी आबाकडनं 5 लाख रुपये घेतलं होतं उसनं, त्यातलं 2 लाख रुपये आणलं, तर ही 2 लाख द्यायचं कुणाकडं म्हणून मला हे सगळं करावं लागलं. तर ह्या पैशाचे खरे हकदार तुम्हीच आहेत. तर हे 2 लाख रुपये धरा, राहिलेले 3 लाख मी लवकरच आणून देतो. येतो मी.
हरवली वाट दिशा अंधारल्या धाई ववाळून उधळतो.